तर हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर ब्लाऊज शिवलेले आहे, तर मी तुम्हाला आज मी किती ब्लाऊज शिवले या 3-4 दिवसामध्ये दाखवते. तर 2-3 महिने ब्लाऊज येऊन पडले होते, पण माझं ऑपरेशन झालं होतं म्हणून मी ते काही स्टिच केलेच नाही. तर मी आता स्टिच करायला घेतले. तर 3-4 दिवसात मी जवळजवळ 7-8 ब्लाऊज शिवले आहे. तर मी तुमच्या संग ते शेअर करणार आहे. तर मी दाखवते सगळ्यात आधी पहिला ब्लाऊज कोणचा शिवला आहे तो. आणि ज्या पण मैत्रिणी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील स्टिचिंगच्या. आणि मी काय काय ब्लाऊज शिवले, शिलाई किती घेते हे पण मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी इकडे गावाला राहते म्हणून आमच्या इथं शिलाई जरा कमीच आहे. तर जसे जसे ब्लाऊज असतील डिझाईन वगैरे त्याच्यावर मी शिलाई घेते, किती घ्यायची ते त्याच्यावर डिपेंडेंट असते. तर चला दाखवते. तर हा एक साधा ब्लाऊज होता, हा मी शिवला आता, कोट केला आहे याला. हा कटोरी ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर ही साईज मोठी आहे, 40 साईजचा ब्लाऊज आहे. नंतर हे डिझाईनचं पण शिवलं आहे. हा एक डिझाईन दाखवते. अशी डिझाईन टाकली आहे याची. हा पण कटोरीचा आहे. तर हे दोन शिवायचे आहेत. तर हा प्रिन्सेस कट आहे एक, हा प्रिन्सेस कट आहे एक, आणि हा कटोरीचा आहे. हा कटोरीचा आहे. हे दोन शिवायचे आहेत आता मला. पहिला कटोरीचा मी शिवायला घेणार आहे. तर ही आहे माझी मशीन. आताच लाल ब्लाऊज शिवला, आता हा दोरा काढायचा मला आणि हा ब्लॅक शिवायला घ्यायचा. तर हे दोन झालेत शिवून, तर अजून ठेवलेत साईडला, ते दाखवते.
तर हा एक आहे ब्लाऊज, हा ग्रीन आहे, तो जरा थोडा वेगळा दिसतो इथे, असा इकडनं ग्रीन आहे हा. तर हा पण एकाच कस्टमरचे 1 2 3 4 5 आणि 6 7 ब्लाऊज आहेत. तर हे अशी डिझाईन आहे याची बनवली. कलर वेगळा आहे ह्याच्यात, ग्रीन कलर आहे, पण ह्याच्यात कॅमेऱ्यात वेगळा दिसतोय, इकडनं दिसतोय. हा पण कटोरी ब्लाऊजच आहे. आणि इथे हे बनवले हुक लुकसाठी ना. नेक्स्ट हा आहे. एक डिझाईन टाकली आहे, हा ही डिझाईन टाकली आहे. नॉट बनवले आहे. ही डिझाईन हीच लेस लावली आहे एकच मी सगळ्याला. कसे वाटतात ब्लाऊज कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेतली. आमच्या इकडे कमी शिलाई आहे ब्लाऊजला, त्याच्यामुळे 250 रुपये शिलाई घेतली ह्या ब्लाऊजची. ह्या तिन्ही पण ब्लाऊजची, हा पण, हा पण, हा एक. आणि ह्या साध्या ब्लाऊजची 200 रुपये. याला मी लेस नाही लावले, असं छान वाटतो हा. हे नॉट बनवले, हे नॉट बनवले ब्लाऊज खांद्यात गळू नये म्हणून लावलेत मी असं. हा ब्लाऊज आपण कटोरी ब्लाऊजच आहे.
हा पण मोठी साईज आहे, 40 साईजचाच आहे आणि हे प्रिन्सेस कट आहे. या पद्धतीने प्रिन्सेस कट आहे हा. आणि प्रिन्सेस कटची शिलाई मी 200 रुपये घेतली. म्हणजे ह्या ब्लाऊजची शिलाई 200 रुपये. तर तुमच्या एरिया वाईज तुम्ही घेत असाल, पण आमच्या इकडे आता आम्ही गावाला राहतो म्हटल्यावर ते शिलाई कमी आहे. हा एक आहे, हा एक आहे. गोल शिलाईचा नॉट बनवलं आणि हा एक आहे. ही साईज बारीक आहे, ही 32 साईजचा आहे. 32 साईजचा आहे प्रिन्सेस कट. ह्याचा चौकोनी गळा बनवला आहे बॅक साईडला. हे नॉट बनवलं आहे तसे. तर हे 3 आणि हे 2 3 4, हे 5, हे 3 8 आणि हे 2 10 ब्लाऊज. तर 10 ब्लाऊज मी हे 3 दिवसात कंप्लीट केले आहेत. रोज 3-3 ब्लाऊज शिवले आहेत. आणि आता हे 2 शिवायचे. हे प्रिन्सेस कट आणि कटोरीचे. हा रेड साधा ब्लाऊज आहे.
तर इथं 2 ब्लाऊज कंप्लीट करायचे आहेत. तर हे ब्लाऊज मी 3 दिवसात कंप्लीट केले आहे. तर शिलाई आमच्या इकडे कमी आहे म्हणून 200 रुपये नाही तर 250 रुपये घेते मी, कमीच घेते. आणि घरातून शिवते म्हटल्यावर कमीच घ्यायला लागते म्हणून कस्टमर येतात. तर चला, कशी वाटली व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.